Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. वागदरी अक्कलकोट तालुक्यातील भुरीकवठे येथे 33/11 केव्ही नूतन वीज उपकेंद्राचे भूमिपूजन समारंभ आज माननीय आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या हस्ते पार पडले. अपुऱ्या वीज पुरवठ्यामुळे वागदरी जिल्हा परिषद परिसरातील शेतकऱ्यांची वारंवार वीज प्रश्नावर तोडगा काढण्याची मागणी होत होती. या उपकेंद्रामुळे वीज पुरवठा सुरळीत होण्यास आता मोठी मदत होणार असून 10,000हून अधिक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. वीज उपकेंद्राची निर्मिती होऊन वीज प्रश्न मार्गी लागल्यामुळे शेतकरी बांधवांनी समाधान व्यक्त केले. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस श्री आप्पासाहेब बिराजदार, तालुकाध्यक्ष श्री मोतीराम राठोड, पंचायत समिती सदस्य श्री गुंडप्पा पोमाजी, श्री राजेंद्र बंदिछोडे, श्री सिद्धाराम मठपती, सरपंच मल्लम्मा रायगोंडे, श्रीमती लक्ष्मीबाई पोमाजी, श्री श्रीशैल ठोबरे, श्री विजयकुमार ढोपरे, श्रीमती शारदाबाई रोट्टे, श्री बसवन्नप्पा सोलापुरे, श्री मल्लप्पा निरोळी, श्री मल्लीनाथ शेळके, श्री प्रदीप जगताप, सोमनाथ पाटील, हनुमंत घोदे, श्री मल्लिकार्जुन शिदोरे, श्री प्रदीप पाटील, श्री संजय खुणे, श्री सुनील सावंत, श्री प्रकाश पोमाजी, श्री परमेश्वर धाये, श्री सतीश कणमुसे, श्री शंकर गुमते, श्री वैजनाथ वर्दे, श्री सचिन घुगरे, श्री कमलाकर सोनकांबळे, संतोष पोमाजी, बसवराज पाटील, राजकुमार हुग्गे, हनीफ मुल्ला आदींसह वागदरी जिल्हा परिषद गटातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सदस्य रोट्याते आणि या ठिकाणी भुरीकोटीचे उपस्थित असलेले पोलीस पाटील आणि या ठिकाणी माजी मेजर परमेश्वर धाये साहेब आणि या तालुक्याचे विकास नेते सचिनदादा कल्याणशेट्टी साहेब या ठिकाणी आम्ही अहोरात्र प्रयत्न.
खरं तर एक काळ होता, एक काळ असं होतं की लाईट आहे नाही कोणाला फरक पडत नव्हता त्यावेळी. पण बागायत शेतकरी गावात बघितलं तर सगळे मिळून 10-20 एकर बागायत निघायची आणि कोणाचं मोठ असायचं, काय असायचं काय नाही. पण आज सगळ्याकडे जवळपास बोर असतील, विहिरी असतील, कोणाच्या तलावाचे कनेक्शन असतील, तर विजेशिवाय शेती शक्य नाही आणि सगळं काही विजेवर अवलंबून आहे. आणि या भागात.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.